तर मैत्रिणींनो, आपल्याला लाडू करायचे आहे म्हणून या ठिकाणी मी 1 किलोचं हे रव्याचं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्हाला जो सुट्टा रवा येतो ना तो घ्यायचा असेल तुम्ही तो सुद्धा रवा घेऊ शकता. पण रवा घेताना आपल्याला जो बारीक रवा असतो ना 0 नंबरचा, त्याच रव्याचा वापर करायचा आहे. बघू शकतात अगदी बारीक रवा घ्यायचा आहे. घेतलेला रवा चाळणीने आधी चाळून घ्यायचा आहे, तो स्वच्छ निवडून घ्यायचा आहे, मगच लाडूसाठी वापरायचा आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणाने सुद्धा सांगणार आहे साहित्य आणि वजनी प्रमाण सुद्धा सांगणार आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर 1 किलो हा रवा आपण घेतलेला आहे अगदी बारीक, आणि ह्या साईजच्या वाटीने 4 वाटी हा रवा भरलेला आहे. आता पुढची कृती करू. गॅसवरती कढई ठेवायची आहे. लाडूसाठी रवा भाजायचा आहे म्हणून कढई जाड तळाची घ्यायची आहे. कढईमध्ये तूप घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणाने सांगायचं झालं तर 300 ग्रॅम हे तूप आहे. वाटीने तुम्ही साहित्य घेत असाल तर 4 वाटी रवा घ्यायचा आहे. 4 वाटी रव्यासाठी 1 वाटी तूप घ्यायचं आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्ही तूप घेत असाल तर अशा प्रकारे वितळूनच घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट होईल. तूप कढईमध्ये टाकलं तर तूप आपल्याला कडकडीत तापू द्यायचं नाही, तर हलकंसं गरम झालं का त्यामध्ये लगेचच रवा टाकायचा आहे. तुपामध्ये रवा टाकते. रवा भाजत असताना कुठेही आपल्याला गॅस मोठा करायचा नाही, तर कमी गॅसवरतीच रवा भाजायचा आहे. आता मी घेतलेली कढई ही छान जाड तळाची आहे म्हणून सुरुवातीचे 10 मिनिटं मीडियम गॅसवरती हा रवा भाजून घेते. जर का जाड तळाची कढई असेल तरच गॅसची फ्लेम मीडियम ठेवा मैत्रिणींनो. जर का पातळ बुळाची असेल मी आधी सांगितल्याप्रमाणे तर गॅस अगदी मंद ठेवायचा आहे तुम्ही. आणि रवा हा भाजत असताना आपल्याला सतत अशा प्रकारे परतवत राहायचा आहे, म्हणजे हा रवा कुठेही करपणार नाही. आपण सुरुवातीला सगळं तूप हे घातलेलं आहे लाडू करण्यासाठी, जेवढंही तूप लागणार आहे त्यानुसार, त्यामुळेच रवा हा कुठेही करपणार नाही. जर का कोरडा रवा भाजला तर मग तो करपू शकतो. तर हे लाडू करायला ना अतिशय सोपे आहे. तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट हे लाडू तुम्ही करू शकाल, एवढे सोपे आहे. फक्त यामध्ये रवा व्यवस्थित असं भाजणं हेच गरजेचं आहे. रवा भाजत असताना कुठेही गॅस मोठा करू नका. फक्त सुरुवातीला 5 ते 7 मिनिटं मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली. मीडियम गॅसवरती रवा परतून घेतला. त्यानंतर साधारण 25 ते 30 मिनिटांसाठी गॅस अगदी कमी करायचा आहे. टोटली आपल्याला 30 ते 35 मिनिटांसाठी हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर का अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू करत असाल तर जवळपास 20 मिनिटं हा रवा तुम्हाला भाजायचा आहे. बघू शकतात रवा भाजून झालेला आहे. कसं ओळखायचं तर रव्याला हलका असा बदामी रंग येतो, म्हणजे रवा आपला छान असा हा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करते. तोपर्यंत लाडूमध्ये टाकण्यासाठी साखर बारीक करून घेऊ. तर वजनी प्रमाणामध्ये 700 ग्रॅम ही साखर आहे आणि वाटीने 2 वाटी साखर आहे. साखर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकते आणि बारीक अशी दळून घेते.
तुमच्याकडे जर का आधीच दळलेली साखर असेल तर मग 3 सपाट वाटी तुम्ही साखर घालू शकता. साखर अशी छान बारीक दळायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर मात्र गॅस अगदी कमी करायचा आहे. हा जो रवा आहे आपल्याला पुन्हा गरम करून घ्यायचा आहे. आता साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, फक्त आपल्याला रवा हा गरम करून घ्यायचा आहे. रवा गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ही दळलेली साखर रव्यामध्ये टाकायची आहे. आता गॅस बंदच ठेवायचा आहे. हा जो रवा आहे ना गरम आहे, गरम रव्यामध्ये साखर टाकली ना व्यवस्थित ती छान अशी मिक्स होते. आता रवा आणि साखर संपूर्ण व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे मिश्रण आहे ना कढईमध्ये दाबायचं आहे. बघू शकता या ठिकाणी असं हे संपूर्ण दाबून घेऊ. अशा प्रकारे घट्ट हे मिश्रण दाबून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता यावरती झाकण ठेवू आणि साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी असंच झाकण ठेवून राहू देऊ, म्हणजे एक वाफ छान बसेल ह्या रव्याला. आता साधारण 25 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. अर्ध्या तासानंतर हा जो रवा आहे पूर्णपणे गार झालेला आहे आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. तर हे मिश्रण गरम गरम मिक्सरला फिरवायचं नाही, नाहीतर साखरेला पाणी सुटू शकते. पूर्णपणे गार झाल्यानंतरच असं थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरून घेऊ. मिक्सरला सुद्धा फिरत असताना खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, असं साधारण 1 मिनिटासाठी फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता असं हे मिश्रण झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेलं मिश्रण पसरट भांड्यामध्ये काढत घ्यायचं आहे आणि तशाच प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे रव्याचं मिश्रण घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. असं स्मूथ हे होतं. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये वेलची पावडर घालते. साधारण 1 चमचा वेलची पूड घातली. सगळं हे मिश्रण मिक्स करून घेते. तर या लाडूमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये थोडेसे काजू, बदाम किंवा पिस्त्याचे कापसुद्धा तुम्ही घालू शकतात. अगदी थोड्याशा तुपामध्ये परतून घ्या आणि मगच घाला, म्हणजे क्रंची चवीला छान लागतील. पण या ठिकाणी मी ड्रायफ्रूट कुठलेही वापरत नाही, फक्त वेलची पूड घालून हे लाडू करत आहे. असेही चवीला छान लागतात. वेलची ही मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर लाडू वळू. बघू शकता अगदी सहज हे लाडू वळले जातात. एकाच हाताने अगदी सहज मस्त गोल गरगरीत असा हा पहिला लाडू मी तुम्हाला वळून दाखवत आहे. अशाच प्रकारे सगळे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे.
आता लाडू वळून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे, ते दाबून ऑलवरती सुद्धा प्रेस करू शकतात. म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल. बघू शकतात अगदी एकाच हाताने मस्त गोल गरगरीत असे हे सहज लाडू वळले जातात. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी काही टिप्स सांगते मी तुम्हाला. जर का मिश्रण हे ड्राय वाटायला लागलं तर यामध्ये तुम्ही गरम करून तूपसुद्धा घालू शकता. पण मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही जर का लाडू केले तर अजिबात हे ड्राय होणार नाही, वरतून तूप वगैरे घालायची काही गरज भासणार नाही. तूप घालायचं, हवं तसं मिश्रण करायचं आणि त्यानंतर मग लाडू वळून घ्यायचे. बघू शकतात या ठिकाणी 1 किलो रव्याचे एवढे हे लाडू झालेले आहे. वजनी म्हणाल तर 2 किलो हे लाडू झालेले आहे. लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी पेढ्यासारखाच मऊ लुसलुशीत असा हा लाडू होतो. तर महिनाभरासाठी जरी ठेवले नाही लाडू तरी सुद्धा असेच अगदी पेढ्यासारखे राहतात. वयस्कर मंडळी सुद्धा सहज खाऊ शकतात, एवढे मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे लाडू झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून तर पहा. मग पुन्हा
तळाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी तूप टाकायचं आहे. या ठिकाणी हे साजूक तूप घेतलेलं आहे. घेतलेलं पूर्ण तूपही आपल्याला या कढईमध्ये टाकायचं नाही. 1 चमचा साधारण तूप राहू द्यायचं आहे. ते का राहू द्यायचं आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि हे जे तूप आहे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. रवा घेताना आपल्याला असा बारीकच रवा घ्यायचा आहे. जो 0 नंबरचा येतो ना तो रवा वापरायचा आहे लाडू बनवण्यासाठी. 2 वाटी रवा 1 वाटी तुपामध्ये टाकून घेतल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची, मोठी करायची नाही आणि अशा प्रकारे सतत आपल्याला हा रवा परतत राहायचा आहे. कुठेही रवा भाजत असताना आपल्याला हे परतणं थांबवायचं नाही. जर का थांबवलं तर रवा हा कढईच्या तळाशी करपू शकतो, त्यामुळे लाडूचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल. तर म्हणून रवा हा कंटिन्यू आपल्याला परतत घ्यायचा. आता रवा हा जास्तही आपल्याला भाजायचा नाही, तर असा हलका गुलाबी रंग आलेला आहे, थोडासा रंग अगदी बदललेला आहे. त्यानंतर 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, दाबून भरून घेतलेली आहे 1 वाटी. तो खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. रवा सुद्धा आपण कमी ते मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटांपर्यंत परतून घेतला. त्यानंतर खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा ओला खोबऱ्याचा किस आहे म्हणून पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे.
6 ते 7 मिनिटांसाठी परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ह्याच्या मिश्रणाला असा बदामी रंग आलेला आहे, म्हणजे खोबरं जे आहे आणि रवा दोघं असं छान भाजून झालेलं आहे. असं उलटण्यावरती टाकून दाखवते मी तुम्हाला, अगदी मोकळं मोकळं हे पडत आहे म्हणून पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे. मगच गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन थंड होईल. आता कढईमध्ये 1.5 वाटी साखर टाकायची आहे. 1 वाटी टाकलेली आहे आणि ही अर्धी वाटी. तर 1.5 वाटी साखर का घ्यायची, तर आपण या ठिकाणी 2 वाटी रवा घेतला आणि 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतला, हे प्रमाण झालं 3 वाटी आणि 3 वाटीच्या निम्मे 1.5 वाटी साखर. त्यानंतर 1.5 वाटी साखरसाठी साधारण 1/3 वाटी म्हणजेच पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. जर का पाऊण वाटी नाही टाकायचं असेल तर म्हणजेच साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. साखर मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे पाण्यामध्ये, त्यानंतरच मग गॅस चालू करायचा आहे आणि अशी ढवळून घ्यायची आहे. साखर 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच ही पाण्यामध्ये विरघळते आणि अशी उकळी आली का आपल्याला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक करायचा आहे. तर एखादी प्लेट घ्यायची, अगदी थोडासा पाक त्यामध्ये घ्यायचा आणि बोटावरती तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने चिटकून पाहायचं. या ठिकाणी तुम्ही बारीक निरीक्षण करू शकतात. असा हा पाक बोटांना चिटकून असं ताणून पाहिलं तर असा एक प्रकारे तार तुटत आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. ही पहिली पद्धत पाक चेक करण्याची. त्यानंतर दुसरी पद्धत, असं चमच्यावरती घ्यायचं उलटण्यावरती आणि थेंब खाली टाकायचे. शेवटचा थेंब असा हा थोडासा लांबट तुटत आहे, त्याचा तार होत आहे, म्हणजे पाक अगदी परफेक्ट हा झालेला आहे. त्यानंतर पाक हा कडक होऊ नये म्हणून जे आपण 1 चमचा तूप बाजूला ठेवलेलं होतं ते तूप या पाकामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तूप जर का या पाकामध्ये टाकलं तर पाकाची जी कडक होण्याची प्रोसेस आहे ना ती पुढे जात नाही, म्हणजे पाक हा कडक होत नाही आणि त्यामुळेच लाडू सुद्धा कडक होत नाही, शेवटच्या लाडूपर्यंत ते छान असे वळले जातात. आता हा जो पाक आहे गॅस बंद करून घेतल्यानंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं का साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे. ताटामध्ये आपण हा पाक टाकला तर म्हणून लगेचच तो थंड होईल, जास्त वेळही लागणार नाही. पाक असा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. थोडीशी तुम्ही यामध्ये जायफळ पूडही वापरू शकता, फक्त मी या ठिकाणी वेलची पूड वापरते. जसं हे मिश्रण थंड होतंय तसं ड्राय होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्ही पाहू शकतात अगदी यामध्ये थोड्याशा काही गाठी आहेत त्या एकदम मऊसूत आहे. लगेच हाताने अशा प्रकारे थोडंसं रगडून घेतलं का त्या फुटत असतात, तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू वळायचे आहे, तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं जेवढं आपल्याला लाडू वळायचं आहे त्यानुसार आणि 2-3 वेळेस हातावरती अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर लाडू वळू शकतात. लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असलं का एका हाताने सुद्धा लाडू असे छान असे गोल गरगरीत वळले जातात.
या पद्धतीचे. तर मैत्रिणींनो, एकदा कदाचित तुमचं मिश्रण जर काही लाडूचं कडक झालं, यामध्ये जास्त अशा गाठी झाल्या तर मिक्सरमध्ये फिरून घ्या, नंतर चाळणीने ते चाळून घ्या. अगदी स्मूथ असं मिश्रण हे होते. आणि जर का लाडू वडला जात नसेल, कोरडं वाटत असेल, जास्त ड्राय झालं असेल तर यामध्ये पोहे खाण्याचा 1 ते 2 चमचा थोडंसं अगदी दुधाचा वापर करा. दूध टाकून मिक्स करून घ्या, म्हणजे लाडूही छान वडले जातात. पण तुम्ही जर का ही पद्धत वापरून लाडू केले तर अशा पद्धतीचे लाडू छान हे वडले जातील. आता या ठिकाणी लाडू वळत असतानाच यामध्ये आपल्याला मनुक लावायची आहे. असा अर्धवट लाडू वडण्याच्या आधी आपण जर का ही मनुक लावून घेतली तर ती लाडूला अशी छान चिटकून राहते, ती निघत सुद्धा नाही. अशा पद्धतीने दुसरा लाडूही वळून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक लाडू हा वळताना मिश्रण थोडंसं आपल्याला हे हातावरती प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग वळायचं आहे. आता तुम्ही मनुकाही लावू शकतात, म्हणजेच बेदाणा किंवा पिस्त्याचे काप किंवा तुमच्याकडे जोही ड्रायफ्रूट असेल तोही तुम्ही हे सजावटीसाठी लावू शकतात किंवा जो आधीचा प्लेन लाडू केला तशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतात. अशा प्रकारे एका हातानेही तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात किंवा दोघं हाताने सुद्धा अशा पद्धतीने अगदी भराभर हे लाडू वळले जातात. कितीही तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये जरी हे लाडू बनवले तरी अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनतात आणि अगदी पटापट हे वळले जातात. अशा प्रकारे हे तिघं लाडू झालेले आहे, प्लेन, बेदाणा लावलेला आणि पिस्ता लावलेला. यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाडू करू शकता. तर आता अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून झालेले आहे आणि शेवटचा लाडू सुद्धा मी तुम्हाला वळताना दाखवते. म्हणजे हे लाडू तुम्ही जर का बनवले अशा प्रकारे तर शेवटच्या लाडूपर्यंत अगदी परफेक्ट हे वळले जातील, कुठेही मिश्रण कडक होत नाही. तर ही लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात असे मस्त हे लाडू झालेले आहे. किमान 15 दिवसापर्यंत हे लाडू आरामात टिकतात. शेवटच्या लाडूपर्यंत असे हे मऊसूत राहतात आणि तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू अगदी झटपट सोप्या पद्धतीचे.